तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीद्वारे महाराष्ट्र लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियाला कार्यक्रम मूर्तिजापूर येथे आयोजित केला आहे. हसत खेळत चालणारा हा कार्यक्रम महाराष्ट्राला सर्वदा परिचित आहे. सर्व महिलांचे भाऊजी आदेश बांदेकर आपल्या सर्वच वहिनी साहेबांना भेटण्यासाठी येत असल्याने माता भगिनींनी आपल्या कॅलेंडर किंवा डायरीमध्ये 21 सप्टेंबर 2024 दुपारी 3 वाजताची वेळ नोंदवून ठेवावी. आपल्याला मूर्तिजापूर येथे खेळ मांडियाला या खेळामध्ये सहभागी व्हायचे आहे, असे आवाहन डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले आहे. रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनातून माता भगिनींना चार क्षण विरंगुळा मिळावा या हेतूने डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 21 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता लाल शाळा मैदान मूर्तिजापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाने महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना अक्षरशः वेड लावले आहे. आजपर्यंत विविध ठिकाणी हा कार्यक्रम झाला असून प्रत्येक ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक गर्दी असते. मनोरंजनासोबतच ज्ञानप्राप्ती करून देणारा हा एकमेव कार्यक्रम आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमात आदेश बांदेकर यांच्या हस्ते बक्षिसांची लयलूट होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे व या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, असेही आवाहन पत्रकार परिषदेत तीक्ष्णगत मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले आहे. मूर्तिजापूर मतदारसंघातील नागरिकांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मतदारसंघातील विविध गावांमध्ये डॉक्टर सुगत वाघमारे यांनी यापूर्वीही विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे.
मागच्या 20 वर्षापासून सातत्यानं महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांचा हा खूप आवडता कार्यक्रम आहे आणि त्याचंच स्वरूप आता खेळ मांडीला म्हणून एक कार्यक्रम आहे जो आदेशजी घेत असतात. आणि आम्ही बघितलं की हजारोच्या संख्येने आमच्या भगिनी महिला ज्या आहेत त्या त्या कार्यक्रमाला हजर असतात. येणाऱ्या 21 तारखेला, आता जी येणारी 21 तारीख आहे, त्या 21 तारखेला लाल शाळा मैदान जे आहे त्या लाल शाळा मैदानावर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दुपारी 4 वाजता. आणि माझं सगळ्या मूर्तिजापूरकर महिलांना आणि आजूबाजूच्या सर्व गावांना, सर्व तालुक्यातल्या महिलांना आणि आमच्या भगिनींना सर्वांना माझं आव्हान आहे की कृपया या कार्यक्रमासाठी निश्चित या. इथे भरपूर प्रश्नोत्तर आहेत, खेळ आहेत आणि बक्षिसांची लयलूट आहे. तर त्यामुळे आपल्या सर्वांना माझं आव्हान आहे की या कार्यक्रमाचा एक भाग बना आणि आनंद लुटा.
सर, मला सांगा नेमकं की हा महिलांकरता नेमका खेळ मांडीला हा खेळच असणार आहे की हा नेमका विधानसभेचा खेळ मांडलेला आहे?
बिलकुलच विधानसभेचा खेळ मांडलेला नाही आहे, कारण तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी वर्षानुवर्षापासून असेच उपक्रम, विविध उपक्रम मूर्तिजापूरमध्येच नाही तर अकोला जिल्ह्याच्या सर्वच कानाकोपऱ्यांमध्ये आम्ही नेहमी घेत असतो आणि त्यामुळे हा विधानसभेसाठी म्हणून हा मी निश्चितच हा खेळ नाही आहे.
आदेश बांदेकर यांची एक ओळख जी मानल्या जाते ती शिवसेनेचे एक नेता म्हणून मानले जाते उबाठा गटाचे. तर नेमका याच्यामध्ये उबाठा गटाचा काही सहभाग असणार आहे?
नाही, बिलकुलच नाही. आदेश बांदेकर जरी ते कोणातरी पक्षाचे एक पदाधिकारी जरी असले तरी ते माझे फार वर्षापूर्वीचे माझे जवळचे मित्र आहेत आणि माझ्या एका बोलण्यावरून ते, कारण हा प्रसिद्ध कार्यक्रम आहे, ते त्याच्यापूर्वी पण एक कलाकार होते आणि आताही ते एक कलाकारच आहेत. तर तो कलाकार या नात्याने मी त्यांना मूर्तिजापूरमध्ये बोलवलेला आहे आणि तो खेळ मांडीला हाच एक फक्त त्याचा हे आहे, कुठल्याही पक्षाशी किंवा पक्षाचा त्या कार्यक्रमाशी कुठलाही संबंध नाही आहे.
धन्यवाद.
Thank.
Cameraman Shyam वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।